चला तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि सकाळच्या 7 वाजले आणि सकाळ सकाळ माझं एकदम छानपैकी मस्तपैकी उरकलं. चला आपण बघू कोणाकोणाचं काय काय चाललंय आणि आज काय स्पेशल आहे बकुळाचं. आपल्या गणपती बाप्पापासून सुरुवात करू मित्रांनो. आणि सकाळ सकाळ आपल्या झाडांना मस्तपैकी तुमच्या दादाने पाणी घातलं आणि स्टार्टिंग करू आपल्या व्हिडिओला मस्तपैकी. आता हे असं घर एकदम छानपैकी आवरून ठेवले मीच, एकदम छानपैकी मस्तपैकी जिथली तिथं. मला आहे सवय मित्रांनो, त्याच्यामुळं राडा अजिबात मी कुठं ठेवत नाही. हो का, तुम्हाला दिसतोय का कुठं? हा हा बक्की वाजवतो आणि
तुमचं तोंड बघू देते एकदा. काय राव खोटं बोलताय.
हा मग तर असं द्या, देवपूजा झाली मस्तपैकी, गणपतीच्या पाया पडलो. आणि इकडं काय काय चाललंय बकुळाचं. रात्री मी बाजारावरून काय काय आणले मस्तपैकी खाण्यासाठी. अश्विनीला केळी, अनुष्काला केळी आणली, आमच्या अनुष्काला आवडतं. आणि अश्विनीचा स्वयंपाक झालेला नाही दिसत.
काय चपात्या करायला जेवतच नाही तर अजिबात जेवत नाही हो का चपात्या.
काय मी बाहेर जेवण करून आलो रात्री, त्याच्यामुळं हे झालं, वेळ मिळाला नाही असं ते. आणि रातची मंडळी आणलेली कुठे ठेवली?
मला नाश करायचं म्हणल्यावर लय राग येतो. फ्रीज चालू आहे का फ्रीज मध्ये ठेवायला?
हां, तर इथं अश्विनीला भाजी आणली, फ्लावर आणला, टमाटा आणलं, बटाटा आणलं, बीट आणलं, वांगं आणलं, कोबी, फ्लावर, कोथिंबीर, मेथीची भाजी, शापूची भाजी, असं मस्तपैकी रात्री सगळा बाजार घेऊन आलो टकाटक खटाखट.
इकडेच ठेवलंय भरून सगळं.
आणि आता अनुष्काचं हे तर मस्तपैकी धूप लावली ना, घरात असा छान असा सुगंध सुटतो. Hi, good morning. उरकलं का ती? कुठं चेन लावायची? लावली का? नाही ना, हेच शेतान आलो. थांबा आता मित्रांनो. चला, आमच्या चिवचं उरकलं मस्तपैकी. काय लावलं? चेन लावली,
आणि काय भेट घालायचंय
टाय बेल्ट घालायचा आहे. ओ my God, बूट पण घालायचा आहे. हा पडदा उघडा, अनुष्का उरकते. ठीक आहे, पडदा असा उघडला म्हणजे काय होते, हवा येत राहते, खेळते राहते. ठीक आहे, चला मी रेश्मा वहिनी कोण येतो. 2-4 दिवस झालं बायकडे गेलोच नाही. आणि इथं मी आणि इथं मस्त माझी एफझेड टकाटक खटाखट चाललंय मित्रांनो. आपल्या टक्चरचं बिझनेसचं आहे लक्ष आहे त्याच्यावर, थोडं थोडं दूर केलंय, पण होईल होईल, त्याला काय नाही, थोडा वेळ लागेल पण होईल. सगळ्या गोष्टी होतात पण थोडा वेळ लागतो. आणि झाडं कशी इकडं फुलल्यात पावसाळ्यामध्ये एकदम छानपैकी झाल्यात मस्तपैकी, गार गार एकदम मस्तपैकी. हा आता ह्यांची आज धावपळ चालली असणार आहे. काय होतं, आमच्या रेश्मा वहिनी रोज सकाळ सकाळ हॉटेलला जातात, त्याच्यामुळं धावपळ धावपळ सगळी धावपळ. इकडं कुणाचं काय चाललंय बघू, काय चाललंय आय?
काय चाललंय इकडून
अंग करायचं.
तुम्ही पण मंडई आणली होय?
आणली की बाबा, रेसमाने राहती येता येता.
रेश्मा वहिनी किती वाजता आलते वहिनी?
आली 9, 10, 9:30ला आली की.
हा ज्ञानू, गुड मॉर्निंग.
Good morning.
काय काय विषय आज?
काय नाही.
तुझं उरकलं नाही आणि?
डोकं विचारायचं राहिले, उरकलं माझं.
उरकलंय ना? आणि मम्मी हॉटेलला जाते तो राजीला स्वयंपाक वगैरे करू लागत जा.
लागते की.
काय लागते तू? हा.
काय करू लागते सांग.
हा.
मी उद्या अभ्यास कर.
अभ्यास करते, अभ्यास भरपूर.
तू अभ्यास करते होय मोबाईलवर?
नुसता अभ्यास करते.
नुसता अभ्यास करते ना?
लय अभ्यासाला नेट आहे तिचं.
ठीक आहे, असू दे, करू दे. लहानच आहे आणि ते लेकरू, तिला कळण, कळायला लागलं सगळं कळ.
हा. मग ते अभ्यासासाठी तर आता काय म्हणायचं तिला.
ठीक आहे, असं अण्णा उठला का? कुठे?
हा ना, उठला.
ठीक आहे. तर आय स्वयंपाकाला काय? वांग्याची भाजी आयची.
वांग्याची भाजी ती कोण कमी ठेवली मुळून.
ठीक आहे, आज चपात्या आणि वांग्याची भाजी. रेशमा वहिनी दिसत नाही तर कोणत्या गलीत गेलेत?
तिकडं अजून असते.
हॉटेलवरची मालकीन बाई दिसाना गावाना.
काय गावा नका काय. तर.
जातोय रोज हॉटेलला जेवायला, पण काय. <coughs> हॅलो, गुड मॉर्निंग रेश्मा वहिनी. तर मित्रांनो, तुमची सर्वांची इच्छा होती रेश्मा वहिनीला व्हिडिओमध्ये दावा. लय कमेंट येत होत्या, रेश्मा वहिनी काही दिसत नाही व्हिडिओमध्ये, काय येत नाही तुमच्या घरी, काय भानगड आहे, कशामुळं, काय झालं वहिनी?
तुमच्या घरी यायला टायमिंग आहे का आता?
का टायमिंगला काय झालं?
रोजच्या टायमिंगला येऊ. आता तुमच्या घरी येऊन बसावं तर काम कधी करावं मग माझं? आता काय असं होतंय माझं.
हा, तर काय झालं मित्रांनो, सकाळ सकाळ रेश्मा वहिनीला उठायचं, गुरांची चालवट, खाया पाणी सगळं, थांबा मी सांगतो, ऊस तोडायचा, खाया पाणी धुणं सगळं उरकायचं, पोरांचं जिथलं तिथं उरकायचं,
अजून ऊस तोडायचा राहिलाय. पोरांचं नाही काय उरकावं लागत, ती मोठी का
पण तीच ना डबाभर सगळं कर. आणि त्याच्यानंतर रेश्मा वहिनीला हॉटेलला जायचं आणि हॉटेलवरनं यायला रेश्मा वहिनीला वाजतात 11.
कधी हो की.
हां, 11 वाजतात. त्याच्यामुळं रेश्मा वहिनीची खूप धावपळ झाली. त्याच्यामुळं आमच्या घरी रेश्मा वहिनीला यायला वेळ नसतो. दुसरं तिसरं कारण काही नसून आणि पण एका गोष्टीने बरं आहे, रेश्मा वहिनी हॉटेलला जातात, कसं झालं होतं तिथं थोडं लक्ष राहतं बायांवरती, भाकरी करतात न करतात चांगल्या त्याच्यानं.
बघावं लागतंय भाऊजी, काय करता आता घरी बसून तरी काय करायचं.
हां, आणि रेश्मा वहिनी कामाला,
टाकले म्हणल्यावर केलं पाहिजे की नीट ती.
हां, आणि रेश्मा वहिनी मस्तपैकी छानपैकी कामाला लागल्या, ह्या गोष्टीला खूप आनंद आहे.
हो ना. आणलंय का तुम्ही रात्री सांगितलेलं?
दुकानच बंद झालं मी जास्त.
काय बोलला भाऊजी, तुम्ही 8 वाजता आलता तिथनं.
हा, मग 8 वाजता दुकान बंद झालं. हा,
MIDC दुकानं 10 वाजता चालले असते.
तसलं बघायचं नाही अजिबात. ठीक आहे, असं द्या ह्या गोष्टीवर. मस्तपैकी झाड, हे लाजाळाचं झाड आहे काय वहिनी?
आवळ्याचं झाड आहे. ठीक आहे, असून द्या. चला म्हणलं मस्तपैकी छानपैकी व्हिडिओ काढावा. आणि कसे फुलं वगैरे झाल्यात, कसं सोन्याचं झाड आहे, छान छानपैकी निसर्गरम्य वातावरण. चला मग आता ह्या गोष्टीवर जातो. ह्यांचा स्वयंपाक वियंपाक चाललाय मस्तपैकी. इकडून असं वातावरण छान फिरून आलं, इकडं तिकडं गेलं, हिंडलं धुंडलं, जरा पाय पण मोकळं होत्यात. समजतं आपल्या आजूबाजूला काय चाललंय, कसं चाललंय, कुणाचं काय चाललंय. थोडंफार मी तिकडे गेलोच नाही आपल्या बिझनेसकडे, 10-15 दिवस झालं. पण आज जातो, ॲक्च्युली जातो आपलं. <clears throat> काहीसुद्धा केलेलं नाही इथं आपण, काहीसुद्धा. ती जसा बापा नसला का आपला नजर लागली का तसं गेलोच नाही. पण आता पुन्हा यायचं इथं आणि इथं मस्तपैकी काहीतरी करायचं आपल्याला, काम वगैरे करायचं छानपैकी मस्तपैकी. मुगा चावला. हा सगळं आहे इथं, सिमेंट आहे, कच आहे इथं. झाडं आल्यात आपली लावायची. झाडं काय कमीच होत चाललेत का काय? 1 2 3 4 5, 1 2 3 4 5 6 7 झाडं मुक्त बरं.